हॅलो, दोन हजार बारा साली जेव्हा मला उमेदवारी द्यायची होती त्यावेळी कित्येक लोक मला सांगत होते, अरे तुझ्याकडे पैसा आहे का, तू एक गरीब आहे, तुला काय उमेदवारी देणार का अण्णा, तुला अण्णा नादीला लावलं, असं कित्येक लोक सांग.
पत्रकारांसाठी मोकळ्या सोडाव्यात आणि या बाजूला येऊन बसावं ही नम्र विनंती आहे. या बाजूला समोरच्या बाजूला ज्या तीन रांगा आहेत त्या येणाऱ्या पत्रकारांसाठी समोरच्या रांगा मोकळ्या सोडाव्यात ही विनंती आहे. नम्र विनंती आहे, कृपया आपण आत येऊन विराजमान व्हावं. थोड्याच वेळात शोकसभेला सुरुवात होणार आहे.
बंधू माया बापा लागे आस दर्शनाची, दत्त म्हणे ऐका ना काय मराठी. बंधू माया बापा लागे आस दर्शनाची, दत्त म्हणे ऐका ना काय.